नाश्ता तयार झाला. नाश्त्यासाठी कांदेपोहे बनवलेत पूर्वाने आणि नूडल्स बनवलेत. मग गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
हां.
हर्ष.
वांडे.
हां.
हर्ष कुठे आहे?
आणि हे बघा नूडल्स आणले गार्गीने आमच्या.
हो, गार्गिनी A1 के.
पूर्वानेच बनवलं आमच्या, सगळं पूर्वाने बनवलं.
हे हर्ष कुठे आहे?
नूडल्स आणि
ये धर, बाळ धर तुला.
तुम्ही
मोहित तुला देऊ पोहे? ये मोहित तुला देऊ. नाही, लिंबू नाही पिळलं मी. हे लिंबू लिंबू कोणाला पाहिजे घ्या.
किती किलो चिकन आहे? किती?
अडीच.
अडीच.
2.5. तुझं तोंड नाही दाखवलं ते.
आणि वड्याचं काम चालू आहे. आणि मामीचं काय चालू आहे?
आलं लसूणची पेस्ट बनवते.
आलं लसूण पेस्ट ती बनवत आहे.
हे बघा मिस्टर माझे आता आले. येईपर्यंत त्यांना ना 12 वाजले. ट्रेनचा थोडा ना प्रॉब्लेम होता. आता चहा पित आहेत. हे बघा इकडे सगळ्यांना गप्पा मारत बसल्यात. आणि जेवण आमचं ना अर्धं झालं आणि अर्धं बाकी आहे. मुलं बाहेर गेली आहेत मामाबरोबर. आणि इकडे बघा ह्या बहिणीच्या ना सासूबाई बोलवता येतात हा त्या, आणि आमच्यात मिक्स होऊन जातात. निर्मल काय करतं निर्मल?
निर्मल साफसफाई करते.
काय मी नाही काय.
बाई मला कांदा परतवतो.
जा जा. जेवणाची आमची तयारी झाली आहे अर्धी, थोडंसं करायचं आहे.
हे बघा तुम्हाला चिकन दाखवते मी.
हां.
हे बघ चिकन. हे बघ चिकनला
चिकन हां मॅरिनेट करायला केलंय, मॅरिनेट करायला ठेवलंय.
हो. आणि वड्याचं पीठ इथे
हा वड्याचं पीठ आहे बघा, हे 2.5 किलोचं पीठ आहे. भाऊजी नाही निर्मल कधी येतं रे? है ना? काय घेऊन येईल बाळा?
अंडी.
कोणाला अंडी ग?
भाऊजी ना.
हा हा भाऊजी नाही खात.
अजून आणायचे दोन. दुसरे
रिटर्न द्या आणि नुसतं साधं असतं ते आणा.
साधं.
हर्ष
हर्ष नाही, पप्पांचा फोन आहे.
मामाचा आहे का?
हा कुठे गेलेला? तू कुठे गेलेला? ट्युशनला गेलेला.
हर्षचा फोन आलेला पप्पाचा. ए
अरे एक्झाम आहे उद्या त्याची.
पप्पाचा फोन आलेला.
एक नेरूळवाली पण बोलली, ताई मला तुम्हाला खूप भेटायचं, बघाव तुम्हाला बघाव सा.
अरे बरं ना, पंजाबला तरी.
हे बघ इकडे आम्ही ना वडे बनवायचं काम करतोय. मी गोळे बनवून देते आणि बहीण थापते आणि इकडे गार्गी तळते. हे बघा.
बाकीचे चालू आहेत. या या साईडला.
आमचा तवा तापला नाही
अच्छा, मोठं नाही केलंय.
तो छोटा आहे ना, तर तुझं हे हा आता तापला.
मस्त फुगलेत वडे.
आज आमचा ना गटारीचा खास बेत म्हणजे गटारी स्पेशल कोंबडी वडे. 2.5 किलो गावठी चिकनचा रस्सा बनवला, 2.5 किलोचे तांदळाचे वडे आणि 2 किलो चिकन दम बिर्याणी ना विकत आणली. तुम्ही पण तुमची यावर्षीची गटारी तुम्ही कशी केली कमेंट करून नक्की सांगा आणि या जेवायला.
जरा बघ पोळी
ते माणसं एवढे का एवढे बारीक केले.
हे घे तू ये, जय घे तू. देणार बाबू 5
द्यायला फोडी नको.
घेतलं पुरी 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 पुरी
घे. हा, त्याच्यात बनवायला बरं पडतं.
सगळे जेवला मुलं बसलेत.
वडा वडा
त्याला एक दे, त्याला एक दे.
पुरी काय?
ह्याला भावाला रे,
अरे इथे रे हो. दोन ठेव.
त्याला कळलं नाही रे, असं त्याच्यावर ओरडता कशाला?
हे घ्या कुणाला हवं.
त्याला बरोबर.
मुलांचा ना खूप गोंधळ गडबड चालू आहे, म्हणून ना व्हॉइस ओव्हर टाकावा लागतो. पण मुलांना ना असं आवडतं एकत्र गेट टुगेदर.
बिर्याणी पण आहे.
हे बिर्याणी आहे.
खोल निर्मूल बिर्याणी.
हा बिर्याणी पण आहे.
टोप नको तर ठेवून दे. हे बघा बिर्याणी पण मागवली 2 किलो. हे बघा इकडे गार्गी ना तळते. हे काम ती ना भारी करते, तळायचं, खोबरं किसायचं, पीठ मळायचं. ते माझ्या प्रत्येक व्हिडिओत बघा ना, ती गार्गी हेच काम करताना तुम्हाला दिसणार. हे बघा बहिणीने ना एकटीने सगळे वडे थापला ना 2.5 किलोचे. आणि तिकडे ना मुलांचं जेवण चाललं आहे, इकडे आम्ही वडे करायचं पण काम चालू आहे, म्हणजे गरम गरम त्यांना वडे नेऊन देतो आहे. ही बघा ही चिकन दम बिर्याणी खूप छान असते. आम्ही एक मागे पण 1-2 वेळा खाल्ले आणि ते घाटकोपरहून ती लोकं मागवतात, खूप टेस्टी असते. वा.
नाही खाल्लं मी घेईन.
पीस खात नाही.
मी घेईन.
हे घे, त्याला घे. नाही खाल्लं जाणार असेल तर दादाला दे पीस.
वडा दे मला.
पीस खातो ना तू?
मावशी.
हा.
दोन देऊ.
हा दोन.
दुसरी पंगत बसले जेवणाची. दोन भावाची, माझा भाऊ आणि माझे मिस्टर चौघजण जेवायला बसले.
वडे बी चांगले भाऊ वडे.
आणि आता ना आम्ही पण जेवायला बसलो आहे त्यांच्यासोबत. त्याला खूप उशीर होते, 2 वाजून गेले. म्हटलं चला आम्ही पण जेवूया.
बस नाही, मी इकडे बसणार.
इथे बसूया. झालं तुम्ही उठा.
आम्ही जेवलो आणि मयुरीने बघा 3 बॉक्स आणले आईस्क्रीमचे. हे लिची, सीताफळ आणि हे आंब्याचं.
सोमवार अजून माहिती नाही.
दोनदा गेला.
नाही नाही, हे आईस्क्रीम मधलं बाहेर माहिती आहे, माहिती आणलं ते बाहेर.
माहिती आहे.
इथे आणलं ते माहिती आहे का बाहेर? हा, ना तेवढं झालं असेल.
राऊंड मारून गेलोच आता.
हे बघा, बघू शकता बेडरूम कसा भरलाय कचा कचा.
गप्पा मारतो आम्ही. जेवलो, तेव्हा उठलो, चहा प्यालो, झोपून उठलो, चहा प्यालो आणि गप्पा मारतोय. आणि हा बघा आमचा बारका काय करतोय. काय दाखवतो? दाखवता.
याक मागवला.
हे बघा रात्रीचे ना 9:30 झाले. आम्ही सगळेजण जेवलो आणि आता घरी जायला निघतोय. चला भाऊजी. हा बाय बाय.
चला.
हा चला. चला, निघालो आम्ही आता. आता पुढचा प्रोग्राम ना आमच्याकडे रक्षाबंधनला. गार्गी बाय कर. हा बाय.
गाडी व्यवस्थित चालवू.
चला.
पाऊस आहे.
हा बाय. खूप गडबड चालू आहे.
मोबाईल वगैरे घेतले, चार्जर वगैरे घ्या.
चार्जर घ्या, ते मोबाईल घ्या.
ओला बुक करायला टाइम
नाही नाही, सामान आणलाय.
काय जमायला बदल नाही. मगाशी धक्का दिला त्यांनी. अगं मला मगाशी ढकललं. मी अगदी चालत
घ्यायची आहे.
हो, हे काय व्हिडिओ करते तुला उभी. काढा हो तिचा तिचा व्हिडिओ मध्ये टाकायला.
तिथून मार.
अजून उभी राहा.
हे मला आवडतं.
ही बघा, ही ना नवीन गाडी माझ्या बहिणीने घेतला ना निर्मलने, मारुती सुझुकीची ब्रिझा. हे बघा, आणि तिचा मुलगा चालवतोय अथर्व.
रोज
चला निघू आम्ही.
आता आम्ही पण निघतो थोडं, यांना जाऊन द्या आधी.
चल, ओके, बाय.
चला चले मावशी.
बाय, चला भाऊजी.
हा.
आता ना गटारी सेलिब्रेशनचा पार्ट 2 पण संपला. आता आम्ही निघतोय. व्हिडीओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. चला, गुड नाईट आणि बाय बाय.